तुम्हाला माहित आहे का, संगमनेरमध्ये नवरात्र एक अशी परंपरा आहे जी भारतात कुठेही दिसत नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आपण बघणार आहोत ती अद्भुत परंपरा. पण त्या अगोदर जाणून घेऊयात नवरात्राचे खरे महत्व. नवरात्र हे फक्त उपवासाचे नाही, तर आत्मशुद्धी आणि पॉझिटिव्ह एनर्जीचा पर्व आहे. नऊ दिवसांमध्ये नऊ रूपांची पूजा केली जाते. प्रत्येक रूप एक वेगळं बळ देतं: शौ शौर्य, ज्ञान, करुणा, भक्ती, धैर्य आणि शांती. या दिवसांमध्ये ऋतू बदलतो, नेचर रिफ्रेश होते, म्हणून उपवास, सात्विक आहार, भोजन, भजन आणि ध्यान केल्याने मन शरीर दोन्हींची शुद्धी होते. आणि जर तुम्हाला खरंच देवीची कृपा हवी असेल तर तुम्ही या दिवसात ध्यान करा किंवा दुर्गा सप्तशतीचं पठण करा. यातून निगेटिव्ह एनर्जी दूर होईल आणि मनात एक नवीन एनर्जी निर्माण होईल. संगमनेरमध्ये दोन महत्वाची मंदिरे आहेत, मोठी देवी सप्तशृंगी आणि छोटी देवी रेणुका माता. नवरात्रीच्या दिवसात शेकडो भाविक दर्शनासाठी येतात. श्रद्धा आणि भक्तीने लोक देवीच्या चरणी माथा टेकतात. दोन्ही देवीची मंदिरे संगमनेरच्या भावविश्वाचा आधार आहे. तुम्ही या मंदिरात दर्शनाला गेला आहात का? नसेल गेला तर नक्की एकदा जा. आता येतो तो भाग ज्यामुळे संगमनेर नवरात्र संपूर्ण भारतात आगळावेगळा ठरतो. ही आहे देवीच्या माळेची मिरवणूक. याची सुरुवात झाली व्यापारी रामनाथ जेठमल बुब यांनी. त्यांनी वचन दिलं होतं, मूल झालं तर नवरात्रात रोज देवीला माळ अर्पण करायचं, आणि तेव्हापासून सुरू झाली ही परंपरा आज एक उत्सव बनली आहे. ढोल, ताशे, गुलाल, झेंडे आणि शेकडो लोकांचा उत्साह. पूर्वी माळ खांद्यावर घेऊन मिरवणूक निघायची. एकोणीसशे पंचावन्न साली कलाकार सुरेंद्रराव खरे यांनी खास लाकडी गाडा तयार केला. त्या गाड्यावर देवीची प्रतिमा ठेवली जाऊ लागली आणि भक्तांच्या माळांनी ती सजू लागली. नवरात्र आपल्याला शिकवतं की भक्ती आणि शिस्तीने आपण जीवनात बदल घडवू शकतो. संगमनेरची मंदिरं आणि देवीच्या माळेची मिरवणूक केवळ सोहळे नाही, तर एक सांस्कृतिक आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. आजही शेकडो लोक या मिरवणुकीत सहभागी होतात आणि आपली परंपरा जिवंत ठेवतात. म्हणूनच या नवरात्रात सात्विक राहा, ध्यान करा आणि दुर्गा सप्तशतीचं पठण करा आणि देवीची कृपा आपल्या जीवनात नवीन प्रकाश घेऊन येऊ द्या. जर तुम्हाला वाटत असेल की अशा परंपरा जपल्या पाहिजेत, तर हा व्हिडिओ लाईक करा, मित्रपरिवारासोबत शेअर करा. अजूनही अशा सुंदर गोष्टी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.